लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर प्रत्येक राजकीय पक्षानं आता उमेदवारांची यादी जाहीर करायला सुरुवात केली आहे. देशभरात एकूण सात टप्प्यात तर महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणुका होतील आणि ज्याचा निकाल चार जूनला लागेल. दरम्यान जोरदार प्रचाराला देखील आता सुरुवात झाली आहे. पण निवडणुका निष्पक्षपणे व्हाव्यात यासाठी आयोगानं प्रत्येक उमेदवार निवडणुकीत जास्तीत जास्त किती खर्च करू शकतो याची देखील मर्यादा दिली आहे. आणि हा खर्च सुरू होतो तो नामांकनापासून. उमेदवाराला प्रत्येक दिवसाचा हिशोब डायरीत नोंद करावा लागतो आणि निवडणूक संपल्यानंतर हा पूर्ण लेखाजोखा निवडणूक आयोगाला दिला जातो. आता ही मर्यादा किती आहे तर दहा लाख, वीस लाख अशी नसून विधानसभेला आणि लोकसभेला वेगवेगळी अशी मोठी रक्कम आहे. तर ज्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत तिथले उमेदवार चाळीस लाखांपर्यंत खर्च करू शकतात आणि यामध्ये चहा पाण्यापासून ते सभा, मिरवणुका, रॅली, जाहिराती, पोस्टर्स, बॅनर्स, वाहनांच्या खर्चापर्यंत सर्व गोष्टींचा समावेश आहे. तर संसदेची, लोकसभेची निवडणूक लढणाऱ्या छोट्या राज्यातील कोणत्याही उमेदवाराला पंचाहत्तर लाख रुपयांपेक्षा जास्त खर्च करता येणार नाही आणि मोठ्या राज्यातील उमेदवाराला पंच्याण्णव लाख रुपयांपेक्षा जास्त खर्च करता येणार नाही असं आयोगानं स्पष्ट केलंय. पण ही मर्यादा अर्थातच सुरुवातीपासून एवढी नव्हती. आपल्या देशात पहिली लोकसभा निवडणूक एकोणीसशे एक्कावन्न ला झाली. या निवडणुकीत उमेदवारांना पंचवीस हजार रुपये खर्च करण्याची परवानगी होती आणि त्यानंतर झालेल्या चार निवडणुकांमध्ये म्हणजेच एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत ही मर्यादा पंचवीस हजारचीच होती. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ही मर्यादा पस्तीस हजार रुपयांपर्यंत वाढवली, ती एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत कायम होती आणि त्यानंतर वेळोवेळी महागाईनुसार खर्च करण्याच्या मर्यादेत वाढ होत गेली. दोन हजार चार पर्यंत लोकसभा निवडणुकीच्या खर्चाची मर्यादा पंचवीस लाखांपर्यंत पोहोचली, जी दोन हजार नऊ पर्यंत कायम होती. आणि त्यानंतर तेवीस फेब्रुवारी दोन हजार अकरा मध्ये निवडणूक आयोगानं अधिसूचना काढून वेगवेगळ्या राज्यातील लोकसभा निवडणूक प्रचार खर्चाची मर्यादा बावीस लाख रुपये ते चाळीस लाख रुपयांपर्यंत केली. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांपर्यंत खर्च मर्यादा वेगवेगळ्या राज्यात चोपन्न लाख ते सत्तर लाख रुपयांपर्यंत होती. साल दोन हजार एकोणीस पर्यंत जी मर्यादा कायम राहिली आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं साल दोन हजार वीस मध्ये या कामासाठी एक समिती नेमली. समितीच्या अहवालानुसार निवडणूक खर्च मर्यादा सत्तर लाख रुपये ते पंच्याण्णव लाख रुपयांपर्यंत राज्यानुसार करण्यात आली. आता ही खर्चाची मर्यादा कशी ठरवली जाते तर निवडणुकीतील उमेदवारानं किती पैसे खर्च करावेत याची मर्यादा महागाई निर्देशांकानुसार निश्चित केली जाते. वस्तू आणि सेवांमध्ये किती दरवाढ झाली आहे याचा आधार यासाठी घेतला जातो. तर निवडणूक आयोग राज्याची लोकसंख्या आणि मतदारांची संख्या याच्या आधारावर निवडणूक खर्चाची मर्यादा निश्चित करतं. एका अंदाजानुसार गेल्या वीस वर्षात सार्वत्रिक निवडणुकांमध्ये निवडणूक खर्चाची कमाल मर्यादा चार पटीने वाढली आहे. आता उमेदवार खर्च लिहून ठेवतो, पण केलेल्या खाण्यापिण्याचा वस्तूंचा खर्च तो आपल्या मनमर्जीनुसार लिहू शकत नाही. यासाठी सुद्धा आयोगानं किमान दर हे जाहीर केले आहेत. ग्रामीण भागात कार्यालयाचं मासिक भाडं हे पाच हजार तर शहरी भागात तेच भाडं दहा हजार असं निश्चित केलं जात आहे. तर एका चहाचा दर किमान आठ रुपये, एका समोशाचा दर दहा रुपये, असा ठरवला गेलाय. बिस्किटं, मिठाई, भजीपासून ते जिलेबीची किंमत निश्चित केली जाते. जर उमेदवार कोणत्याही प्रसिद्ध गायक किंवा कलाकाराला बोलवत असेल तर त्याची फी ही दोन लाख इतकी ग्राह्य धरली जाईल असं आयोगानं स्पष्ट केलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.